श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुवारचा दिवस हा स्वामींचा अत्यंत आवडता आणि प्रिय असा दिवस आहे आणि गुरुवारच्या दिवशी स्वामींची कोणती सेवा करायची तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. स्वामी भक्तांनो, स्वामींची अशी सेवा करा की ज्यामुळे स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील, स्वामींना आनंद होईल आणि स्वामींची आवडती सेवाच नक्की करण्याचा प्रयत्न करायला हवा. मित्रांनो, स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात, विश्वास ठेव माझ्यावर, तू विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज नाही, कारण का सदैव मी तुमच्या पाठीशी असतो, त्यामुळे मी तुम्हाला कोणाचेही पाय धरू देणार नाही. इतका विश्वास स्वामी आपल्याला देत असतात आणि त्यामुळं स्वामींची सेवा अत्यंत निष्ठेनं, अत्यंत मनापासून करणं हे आपलं काम आहे. तर मित्रांनो, स्वामी कृपा आपल्यावर नेहमी राहावी, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर नेहमी राहावा, त्यासाठी आपण रोज नित्यनियमानं स्वामीची सेवा ही केलीच पाहिजे. मित्रांनो, जर तुम्हाला नित्यनियमानं दररोज स्वामींची सेवा नाही जमली तर मात्र गुरुवारचा दिवस तरी वाया जाऊ देऊ नका. गुरुवारच्या दिवशी स्वामींची सेवा केलीच पाहिजे. एक तरी सेवा करायलाच हवी. वेळात वेळ काढून स्वामींची सेवा गुरुवारच्या दिवशी नक्की करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे आणि ती सेवा जी आहे ती सेवा आपल्या मनापासून, आपल्या अंतःकरणातून असायला हवी की जेणेकरून स्वामी आपल्यावर प्रसन्न होतील, स्वामींची कृपा आपल्यावर राहील. स्वामी समर्थ महाराज म्हणजे आपल्याला तारणारे, आपली दुःख, संकट, समस्या संपवून आपल्यावर सुखाचा वर्षाव करणारे. थोडक्यात काय तर ते आपले आई आहेत, आपले वडील आहेत, आपलं सर्व काही स्वामी महाराजच आहेत. आपण संकटात असताना मनापासून जर त्यांचा धावा केला, त्यांचे स्मरण केले तर स्वामी महाराज तात्काळ आपल्या मदतीला धावून येतातच. मित्रांनो, आज आपण स्वामींची जी सेवा आहे ती सेवा मंत्रजप सेवा पाहणार आहोत आणि ही जी मंत्रजप सेवा आहे ती अत्यंत प्रभावी अशी आहे आणि ही सेवा मात्र हृदयाच्या अंतःकरणातूनच व्हायला हवी. तसं तर स्वामींच्या अनेक सेवा आपण करू शकतो, पण स्वामींच्या अगदी जवळ जाण्यासाठी, स्वामींची कृपादृष्टी आपल्यावर नेहमीच राहण्यासाठी स्वामींचा मंत्रजप करणे खूप पुण्याचे आणि भाग्याचे असते. स्वामींच्या प्रत्येक मंत्रामध्ये प्रचंड अशी ताकद भरलेली असते. फक्त ते जे मंत्र आहेत ना, ते मंत्र आपण मनापासून जपले पाहिजेत. आजची जी सेवा आहे आणि त्या सेवेमध्ये जो आपला मंत्र बोलायचा आहे तो मंत्र स्वामीचा अत्यंत आवडता असा मंत्र आहे आणि या मंत्रामध्ये प्रचंड अशी ताकद असून स्वामींनाही हा मंत्र खूपच प्रिय असा आहे.
स्वामींना आवडणारा हा जो मंत्र आहे या मंत्राचा नित्य नियमितपणे जप केल्यास वा नुसता श्रद्धेने हा मंत्र आपण श्रवण जरी केला तरी देखील स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर होऊन आपल्यासमोरची सर्व दुःख जी आहेत, संकटे जी आहेत, अनेक अडचणी असतील, वेगवेगळ्या समस्या असतील, अनेक प्रश्न असतील, वेगवेगळ्या प्रकारचा त्रास असेल, काहीही असू द्या, सर्व काही स्वामी महाराजांच्या कृपेने दूर होऊ शकते. स्वामी महाराज आपल्या पाठीशी राहून आपलं दुःख, आपली संकटं, आपली समस्या स्वामी कृपेमुळे दूर होतात. मित्रांनो, या सेवेतील जो मंत्र आहे तो मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि सामर्थ्यशाली अशा प्रकारचा आहे. हा मंत्र स्वामींना अत्यंत प्रिय आहे आणि तो मंत्र म्हणजे ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. तर हा मंत्र ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. तर हा जो मंत्र आहे हा मंत्र रोज सकाळी आणि संध्याकाळी पूर्ण श्रद्धेने ऐका आणि आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता, आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. स्वामी महाराज नेहमीच तुमच्या पाठीशी राहतील. तुमचं दुःख, तुमची संकटं, तुमचे प्रश्न, तुमच्या अडचणी स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या जवळही येणार नाहीत. फक्त आपण जीही सेवा करू ती सेवा आपल्या मनापासून असली पाहिजे, हृदयाच्या अंतःकरणातून असली पाहिजे. नक्कीच आपण जर मनापासून सेवा केली तर ती सेवा स्वामींना आवडते आणि स्वामी आपल्या पाठीशी नेहमीच उभे राहतात. स्वामी महाराज तुमच्याही पाठीशी सदैव उभे राहोत अशीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.